दाऊद इब्राहिमच्या टोळीची शकल झालेली आहे असं पोलीस वर्तुळात बोललं जातंय. यातही एक बातमी हाती आली आहे. दाऊद इब्राहिम याच्या टोळीकडून माजी आमदार zeeshan siddiqui यांना धमकी देण्यात आली आहे. आता हे zeeshan siddiqui कोण आहेत? तर गेल्या वर्षी दसऱ्याच्या दिवशी माजी मंत्री baba siddique यांची हत्या झाली. त्यांचे पुत्र म्हणजेच zeeshan siddiqui. या हत्येच्या वेळेला नशीब बलवत्तर म्हणून निसटलेले zeeshan siddiqui आता दाऊद इब्राहिम टोळीच्या गन पॉइंटवर आलेले आहेत. काय आहे हे सर्व प्रकरण आणि कशी दिली गेली आहे धमकी, आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नव्वदच्या दशकात मुंबईमधल्या चित्रपट दिग्दर्शकांना आणि बड्या अभिनेत्यांना गुन्हेगारी टोळ्या धमक्या द्यायच्या. त्यावेळी मोबाईल फोनवरून निनावी नावाने धमक्या दिल्या जायच्या. आता तंत्रज्ञान बदललंय, जमाना बदललाय आणि अंडरवर्ल्ड मधल्या गुन्हेगारांनी थेट मेल करून धमक्या द्यायला सुरुवात केली आहे. zeeshan siddiqui यांना अशीच मेलवरून धमकी देण्यात आली आहे. zeeshan siddiqui हे काँग्रेसचे वांद्रे पूर्व मतदारसंघाचे माजी आमदार होते, तर त्यांचे वडील माजी मंत्री होते. baba siddique यांची हत्या zeeshan siddiqui यांच्या कार्यालयाबाहेरच दसऱ्याच्या दिवशी करण्यात आली होती. त्यावेळेला baba siddique यांच्याबरोबर झिशान सुद्धा होते. बाहेर हल्लेखोर दबा धरून बसले होते. त्याच दिवशी कदाचित zeeshan siddiqui यांची हत्या करण्याचा प्रयत्न जो फसला तो झिशान यांचं दैव बलवत्तर होतं म्हणून, कारण घरी निघालेल्या baba siddique आणि zeeshan siddiqui यांच्यापैकी झिशान यांना एक फोन आला आणि तो घेण्यासाठी आपल्या ऑफिसमध्ये ते गेले आणि याच वेळेला baba siddique हे झिशान यांच्या कार्यालयातून बाहेर पडले आणि गुन्हेगारांनी आपला डाव साधला आणि baba siddique यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. मुंबई काँग्रेसच्या वर्तुळातील एक बडप्रस्थ असे baba siddique यांचं नाव घेतलं जायचं. माजी मंत्री असलेले baba siddique हे सुनील दत्त यांच्या अत्यंत निकटवर्तीय समजले जाणाऱ्यांपैकी एक होते. त्यांच्या हत्येनंतर हत्या कोणी केली याबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात होते आणि त्या दिवशी नशीब बलवत्तर असल्यामुळे वाचलेले zeeshan siddiqui यांना आता सहा महिन्यांनंतर धमक्या यायला सुरुवात झाली. मेलवरून आलेल्या या धमकीनंतर अर्ध्या तासाने पुन्हा धमकी देण्यात आली. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जातात. तीस तारखेला ते आपल्या सेवेतून निवृत्त होत आहे. हाच मुहूर्त साधत दाऊद इब्राहिम टोळी पुन्हा एकदा कार्यरत झाली आहे का असा प्रश्न आता पोलीस अधिकाऱ्यांना पडू लागलाय. कारण गेल्या काही वर्षांपासून गुन्हेगारी क्षेत्रातल्या दाऊद इब्राहिम टोळीच्या कारवाया थंडावल्या होत्या.
या टोळीची शकल झालीय, त्यामुळे या टोळीतले अनेक गुंड स्वतंत्रपणे गुन्हेगारी करत असल्याचं समोर आलंय. पण आता थेट दाऊद इब्राहिम याच नावाने आलेली धमकी ही मुंबईच्या पोलीस वर्तुळाला आणि पोलीस दलाला एक आव्हान समजलं जातंय. अशा स्वरूपाच्या धमक्या baba siddique यांना देखील येत होत्या, परंतु त्यांना या धमक्या म्हणजे आपलं लक्ष विचलित करण्यासाठी किंवा आपलं मनोधैर्य खच्ची करण्यासाठी गुन्हेगारी टोळ्यांकडून किंवा राजकीय विरोधकांकडून केले जाणारे फंडे असल्याचं वाटत होतं. मृत्यूपूर्वी काही महिन्यांआधी baba siddique यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही त्यावेळी baba siddique यांनी भेट घेतली होती आणि आपल्याला येत असलेल्या धमक्यांबद्दल त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील सांगितलं होतं. baba siddique यांच्या हत्येनंतर zeeshan siddiqui यांच्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. त्यांच्या निवासस्थानाच्या आणि कार्यालयाच्या बाहेर देखील सुरक्षा रक्षक असतात. पण आता थेट ईमेलमधून धमकी आल्यामुळे baba siddique यांना गन पॉइंटवर घेणाऱ्या दाऊद इब्राहिम टोळीने बाबा यांच्याच वाटेने झिशान यांना न्यायचं ठरवलंय का? राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांची नुकतीच zeeshan siddiqui यांनी भेट घेतली होती. ते देवेंद्र फडणवीस zeeshan siddiqui यांना वाचवू शकणार आहेत का? आणि दाऊद इब्राहिम टोळीच्या कारवाया आणि मुंबईतल्या अंडरवर्ल्ड थंड झालं असं ज्या मुंबईकरांना वाटत होतं त्यांना पुन्हा एकदा अशाच टोळी युद्धाचा आणि गँग वॉरचा अनुभव येणार आहे का? आणि येणारे नवीन पोलीस आयुक्त यांना आपल्या पदावर येताच एका वेगळ्या आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे. पण त्याआधी पोलीस अधिकाऱ्यांना झिशान यांना सुरक्षित ठेवणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.